मुंबई स्थलांतरित कामगारांना त्यांच्या सोयीसाठी स्मार्ट रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. यामध्ये कोणत्याही राज्यातील स्थलांतरित कामगारांना महाराष्ट्रातील रास्तभाव दुकानदारांकडून धान्य मिळण्याची व्यवस्था केली जाईल. सोमवारी सह्याद्री अतिथीगृह येथे विविध विभागांच्या कार्यप्रणालीचा आढावा घेताना मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला ही माहिती दिली. आगामी वर्षात 25 लाख नवीन लाभार्थ्यांना सार्वजनिक वितरण व्यवस्थेत समाविष्ट करून त्यांचे eKYC करण्यात येणार आहे. मागील 6 महिन्यात अन्नधान्य न घेतलेल्या शिधापत्रिकाधारकांची तपासणी करून अनियमित शिधापत्रिका रद्द करण्याचे निर्देश दिले आहेत. मृत व्यक्तींची नावे शिधापत्रिकेतून वगळणे आणि 100 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लाभार्थ्यांची फेरतपासणी करणे आवश्यक आहे. संगणकीकरण न झालेल्या 14 लाख लाभार्थ्यांची नावे शिधापत्रिकेत समाविष्ट करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली जाईल. सर्व रास्तभाव दुकानांमध्ये इलेक्ट्रॉनिक वजनकाटे बसवून योग्य प्रमाणात धान्य वाटप सुनिश्चित व्हावे. सर्व शिधापत्रिकाधारकांना स्मार्ट शिधापत्रिकांचे वितरण करण्यात यावे. स्थलांतरित मजुरांसाठी अन्नधान्य वितरण अधिक सुलभ करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत 13 लाख घरकुलांची मंजुरी, पहिल्या टप्प्यात 450 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात येणार आहे. महाआवास अभियान राबवून ग्रामीण भागात घरबांधणी प्रक्रिया गतिमान केली जाणार आहे. सर्व घरांना सौर ऊर्जेवर आधारित बनवण्याची योजना कार्यान्वित केली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी या सर्व योजनांची अंमलबजावणी गुणवत्तापूर्ण आणि वेळेत होण्यासाठी संबंधित विभागांना निर्देश दिले आहेत.